D news Marathi, आपलं शहर आपली बातमी.
संदीप फाउंडेशन मधमाशांच्या हल्ल्यात विद्यार्थी गंभीर जखमी, दोन विद्यार्थी आयसीयू उपचारासाठी. संदीप फाउंडेशन कॅम्पस मधमाशांच्या हल्ल्यात पंधरा ते वीस विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दिनांक चार रोजी घडली. सर्व जखमी विद्यार्थ्यांना सातपूर अशोकनगरच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार एस बिल्डिंग क्लास टॉवरजवळ दुपारी तीन वाजता विद्यार्थी जात असताना अचानक मधमाशांनी विद्यार्थ्यांवर हल्ला केला. वाचविण्यासाठी विद्यार्थ्यांनी पळापळ सुरू केली. विद्यार्थ्यांचा आरडाओरडा ऐकत त्यांना वाचवणाऱ्या असलेल्या सुरक्षारक्षक बाउन्सर यांच्यावरही मधमाशांनी हल्ला केला. शुभम गुंजाळे यास शंभर एक मधमाशांनी सर्व बाजूंनी हल्ला केला असून त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. रात्री उशिरापर्यंत सात जण जखमी खासगी रुग्णालयात उपचार घेत होते, तर जखमी प्राथमिक तपासणी व औषधोपचार केल्यावर घरी सोडण्यात आले. जखमींची नावे आकांक्षा पाटील, अंशी कसबे, भावेश राऊत, प्रसन्नजित वाघोडे, मोहित जाधव, संदीप शेरे, महेश बोरडे बोरसे माळी, पूर्ण नाव माहीत नाही.
सर, काय नाव आहे तुमचं?
मी डॉक्टर ऋषिकेश गांगुर्डे.
अं, सर, काय या ठिकाणी विद्यार्थी ॲडमिट आहे, काय सांगाल?
साधारणतः माझ्याकडे आता सहा पेशंट ॲडमिट आहेत, सहा विद्यार्थी ॲडमिट आहेत. तर आज संध्याकाळी त्यांना संदीप फाउंडेशनमध्ये मधमाशांचा अं, हे मोहोळ उठल्यामुळे त्यांच्यावर अं, हे झालं, अटॅक झाला. तर त्याच्यानंतर जाऊन तर सहा पेशंट माझ्याकडे ॲडमिट आहे आणि ओ पी डी बेसिसवर जवळपास पंधरा पेशंट मी ट्रीटमेंट केली आहे. पैकी एक पेशंट आता I C यूमध्ये सध्या.
साधारणतः त्यांना काही नुकसान होण्याची शक्यता आहे?
एक जो I C यूमध्ये आहे त्याला थोडंसं आहे काळजीचं जरा, बाकी बाकी विद्यार्थ्याचे स्टेबल आहेत.